दीडशेची पावशेर आहे.
दीडशेला पाव किलो, शंभरची पाव.
ही एक पाव.
तर मांदेली ना मित्रांनो सत्तरची पाव किलो आहे, दीडशे रुपये पाव, दीडशे रुपये पाव किलो, बाराशे रुपये किलो. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी आलो आहे taloja dry fish मार्केटमध्ये. मित्रांनो तर इथे कोणकोणत्या fish आपल्याला बघायला मिळणार आहे आणि त्यांची प्राईस वगैरे काय असणार सर्वात मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा इथे ना पुन्हा dry fish market आहे पूर्ण, या बाजूला एक आहे आणि पुढे बघा पुढे गल्ली आहे ना त्या साईडने पण सगळे ड्राय फिशच्या शॉप्स आहे सगळे. आणि मित्रांनो बघा त्या बाजूला आहे ना ते wholesale fish market आहे, ओली मच्छी भेटते पूर्ण तिथे होलसेलमध्ये. आणि मित्रांनो हा आहे ना पनवेलला जाणारा रस्ता आहे आणि या बाजूला आहे ना मित्रांनो ठाणे, कल्याण, डोंबिवलीला जायला रस्ता आहे. तर चला आतमध्ये जाऊन बघू इथे मच्छ्यांची प्राईस वगैरे काय असणार आहे. तर बघा मित्रांनो इथे तुम्हाला ड्राय fish वगैरे मिळणार आहे सर्व वेगवेगळ्या प्रकारचे. इथं बघा
हा
वाकडे बोंबील वगैरे, जवळा वगैरे, कर्दी वगैरे अशा सर्व fish तुम्हाला इथे मिळणार आहे. तर बघा मांदिली वगैरे पण आहे, दांडी आहे, ड्राय बांगडा पण आहे. त्यांची प्राईस वगैरे विचारू त्यांना काय असणार आहे. ह्याची प्राईस काय?
म्हणजे सत्तरची पाव आहे.
सत्तरची पाव किलो. ओके, तर मित्रांनो सत्तरची पाव किलो आहे.
हो धन्यवाद.
आणि कर्दी कशी?
हा बाकी दीडशेची पावशेर आहे.
कर्दी दीडशेला पाव किलो.
ही एकशे तीसची पाव आहे. जवळा शंभरचा पाव आहे.
ओके मित्रांनो दीडशे, हे बघा दीडशेला पावशेर आहे.
चांगली थोडीची गर्दी आहे.
आणि ही कशी आहे?
ही एकशे तीसची पाव आहे.
एकशे तीसची पाव किलो. ओके, आणि जवळा शंभरचा पाव.
जवळा शंभरचा पाव.
दोन्ही सेम आहे का वेगवेगळे? सेमच. ओके, तर मित्रांनो सेमच आहे, क्वालिटी वेगळी असली तरी प्राईस सेमच आहे दोघांची. हे बघा
डोमी आहे.
ढोमीची किंमत काय?
दोन शंभर दोन शंभरची पाव आहे.
शंभरची पाव. तर मित्रांनो ढोमी आहे ना शंभरचे पाव.
मांजरी सत्तरची पाव आहे.
अच्छा, मांदेली सत्तरची पाव. तर मांदेली ना मित्रांनो सत्तरची पाव किलो आहे. आणि दांडी कशी आहे? दीडशे रुपये पाव. तर मित्रांनो दांडी आहे ना दीडशे रुपये पाव आहे. बघा वाकटी पण मिळणार आहे. आणि वाकटी कशी आहे?
दीडशे
दीडशे रुपये पाव, पाव किलो ना. तर मित्रांनो दीडशेला पाव किलो आहे वाकटी. आणि बघा बांगडे पण आहे. बांगडे कसे आहे?
शंभरचे चार.
शंभरचे चार. मित्रांनो बांग तर मित्रांनो बघा बांगडे पण दाखवतो तुम्हाला.
तुम्ही समोर झाले बघा त्याला.
बघा हे बघा क्वालिटी बघा बांगड्यांची, पूर्ण ड्राय आहे पूर्ण आणि क्वालिटी पण चांगली आहे त्याची.
सगळा माल चांगला आहे बघा ना चांगला.
बघा हे बघा
तुमच्या समोर तर सातशे रुपये.
ही पण दांडी, ही दांडी कशी?
तुम्ही जाळ वाढी केलं. पण दीडशे रुपये पावशेर. तुम्ही जाळ घेते पण वाढी घेते.
दीडशे येते. ओके, तर मित्रांनो ही पण दीडशे येते पाव किलो, सेम सेम प्राईस आहे. तर चला मित्रांनो तुम्हाला इथे दाखवले कोणकोणत्या fish तुम्हाला मिळणार आहे. पुढे आणखी पण शॉप्स आहेत ते पण तुम्हाला दाखवतो. बघा इथे तुम्हाला भांडे वगैरे पाहिजे तेही तुम्हाला मिळणार आहे, कपडे वगैरे सर्व काही इथे मिळेल तुम्हाला. हो हे बघा इथे भांडी वगैरे पण मिळणार आहे. आणखी पण शॉप्स आहे पुढे बघू आपण बघा. तर बघा मित्रांनो इथं जवळा कर्दी वगैरे, जवळा वगैरे, दांडी वगैरे, पापलेट वगैरे सर्व काही इथे मिळणार आहे तुम्हाला.
पापलेट आहे.
हे बघा क्वालिटी बघा, पापलेटची क्वालिटी बघा किती छान आहे.
कभी एक
ही कर्दी कशी किलो दादा?
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो.
हे सुरमई.
तर मित्रांनो चारशे रुपये किलो आहे. आणि सुरमई आहे ना, ही कशी सुरमई?
हा सुरमई मच्छी आहे. ही सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो. तर मित्रांनो सुरमई मच्छी आहे, सहाशे रुपये किलो आहे. आणि बघा जवळा पण येते. आणि जवळ्याची किंमत काय? तीनशे रुपये किलो. तर मित्रांनो जवळा पण बघा क्वालिटी छान आहे याची, तीनशे रुपये किलो आहे.
हे दीडशे रुपये, दीडशेचे पाव आहेत, चांगले बोंबील.
आणि वाकटी कशी?
वाकडी दीडशे रुपये पाव किलो आहे.
दीडशे रुपये पाव किलो.
सहाशे रुपये के जी.
तर मित्रांनो सहाशे रुपये के जी. आणि बघ पापलेट पण बघा, पापलेटची क्वालिटी बघा छान आहे. हे पापलेट कसे?
पापलेट हा बाराशे रुपये किलो आहे.
बाराशे बाराशे रुपये किलो. तर मित्रांनो बाराशे रुपये किलो आहे पापलेट. नाही तर दांडी पण आहे. आणि दांडीची किंमत काय दादा?
हा दा- दांडी पाचशे रुपये किलो आहे.
दांडी पाचशे रुपये किलो. तर मित्रांनो दांडी आहे ना पाचशे रुपये किलो आहे. नाही बघा. आणि मांदेली आणि हे मांदेली आणि वाकडे बोंबील.
मानलं पन्नास रुपये भाव ते ते वाकडे शंभर रुपये भाव आहे.
ओके. तर मित्रांनो मांदेली ना पन्नास रुपये पाव आहे आणि वाकडे बोंबील आहे ना शंभर रुपये पाव किलो आहे. क्वालिटी दाखवतो बघा, पूर्ण सुकलेले कडक झालेले पूर्ण. ही पाकड कशी?
हा पाकड हजार रुपये किलो आहे.
हजार रुपये किलो. तर मित्रांनो पाकड आहे ना हजार रुपये किलो आहे. आणि ढोमी पण आहे. आणि ढोमी कशी? ढोमी ढोमी आहे ना ही?
दोन मिनिट, दोनशे चाळीस रुपये किलो.
कशी? दोनशे चाळीस रुपये किलो. तर मित्रांनो ढोमी मच्छी आहे, दोनशे चाळीस रुपये किलो आहे. बघा, खूप सारे fish तुम्हाला इथे मिळणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही इथे मा-, taloja मार्केटमध्ये येऊन खरेदी करू शकता. तर मित्रांनो बघा ह्याच्यामध्ये कोणते पण तुम्ही fish क्वांटिटीमध्ये घेणार ना तर तुम्हाला आणखी प्राईस कमी होऊन जाईल. प्राईस फिक्स नाही, म्हणजे तुम्ही कमीत कमी दहा किलो, पाच किलो, चार किलो असे घेतल्यानंतर थोडी क्वा-, प्राईसमध्ये थोडे डिफरन्स होऊन जातो थोडासा. मग आणखी पण आहे तिथं पण बघू आपण fish कोणकोणत्या मिळणार आहे. तर मित्र बघा इथे पण जवळा वगैरे, कर्दी वगैरे, ढोमी वगैरे, मांदिली वगैरे सर्व fish तुम्हाला मिळणार आहे. खूप सारे दुकान आहे बघा, लास्टपर्यंत सगळे शॉप्स आहे मच्छीचे. तर तुम्हाला पाहिजे असेल ना तुम्ही घेऊ शकता. हे बघा मांदिली पण येते. दादा मांदिलीची किंमत काय, कशी किलो?
दीडशे रुपये किलो आहे.
दीडशे रुपये किलो. म्हणजे दीडशे रुपये किलो आहे. आणि वाकडे बोंबील
वाकडे बोंबील तीनशे रुपये किलो आहे.
तीनशे रुपये किलो. आणि दांडी
दांडी तीनशे रुपये किलो, तीनशे तीनशे.
किती? तीनशे रुपये किलो.
बघा बारीक जवळा पण आहे याच्यामध्ये. आणि हा बारीक जवळा दोनशे.
दोनशे रुपये किलो.
आणि हा मोठावाला
मोठावाला अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये किलो. बघा कर्दी पण आहे इथं आणि क्वालिटी बघू शकता. खूप खूप बघा खूप सारे इथं तुम्हाला आहे ना व्हरायटी मिळणार आहे.
Taloja Sajid fish shop.
आणि कर्दी कशी? कर्दी कशी?
कर्दी तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये kilo. Okay दुकान okay Taloja Sajid fish shop.
Taloja Sajid fish shop.
Okay चला आणखी पण आहे पुढे बघू. मग आणखी पण आहे पुढे शॉप, ते पण बघू आपण. हे बघा इथे पुढे पण आहे ना जवळा वगैरे मिळणार आहे तुम्हाला. जवळा बघा, जवळा, हे बोंबील. दादा हे बोंबील कशी किलो आहे?
सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो. तर मित्र बोंबील आहे ना सहाशे रुपये किलो आहे. क्वालिटी बघू शकता. डोमी fish पण आहे. आणि डोमी कशी आहे? डोमी कशी आहे?
साठ रुपये पाव.
साठ रुपये पाव. तर मित्रांनो डोमी आहे ना साठ रुपये पाव किलो आहे. हे बघा इथे पण आहे बोंबील.
दुसरी कमी वाली दाखवू.
आणि हे बोंबील कसे आहे?
ते शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पाव. वाकडे आहे ना
ते शंभरच लावू हा वाकडी वाकडी.
नंतर शंभर रुपये पाव किलो वाकडे बोंबील आहे. आणि बघा आणखी पण इथे. आणि हे बोंबील दोनशे रुपये पाव किलो. बघा जवळा पण इथं, जवळाची क्वालिटी बघा. हे बघा जवळा पण बघा किती छान क्वालिटीमध्ये आहे. आणि जवळ्याची किंमत काय?
शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पाव. आणि कर्दी
कर्दी दीडशे रुपये पाव.
दीडशे रुपये पाव किलो. तर मित्रांनो जवळा आहे ना शंभर रुपये, कर्दी आहे ना दीडशे रुपये पाव किलो आहे. तर मित्रांनो या गल्लीमध्ये जेवढे शॉप्स होते ना सर्व मी तुम्हाला दाखवले. आता पुढच्या शॉपमध्ये पण आहे, त्या साईडला पण आहे, त्या पुढच्या साईडनी पण आहे, ते पण आपण बघूया. तिथे पण किंमत वगैरे काय असणार आहे आणि कोणकोणत्या fish आपल्याला बघायला मिळणार आहे तिकडं. बघा मग इथे मसाले वगैरे पाहिजे ना, मसाले वगैरे पण मिळतील तुम्हाला. जर पाहिजे असेल तुम्ही खरेदी करू शकता. तर बघा मित्रांनो या बाजूला पण तुम्हाला मच्छी वगैरे मिळणार आहे. बघा हे बघा इथे पण मच्छी आहे सगळे, बोंबील, जवळा, वाकटी, तांडी वगैरे. बोंबीलमध्ये पण इथं खूप साऱ्या व्हरायटी मिळणार आहे. हे बघा ही दांडी कशी किलो आहे?
नान चारशे रुपये, तीनशे लावतो आम्ही.
चारशे रुपये किलो. बघा तीनशे नाही लावून बघा प्राईस कमी पण होऊन जाईल. आणि हे जवळा
जवळ दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. आणि ही दांडी छोटीवाली तीनशे. तर मित्रांनो तीनशे रुपये किलो. तर मित्रांनो तुला जवळा वगैरे सगळं काही दाखवलं इथं, वाकटी वगैरे, बोंबील वगैरे सर्व काय. बघा आणखी पण आहे पुढे, ते पण शॉप आपण बघूया इथं. Thank you दादा. बघा इथे पण तुम्हाला बोंबील वगैरे जवळा वगैरे मिळणार आहे. बघू यांचे प्राईस वगैरे काय असणार. बघा इथे पण जवळा वगैरे कर्दी वगैरे मिळणार आहे, कर्दी, वाकटी वगैरे. हे बघ दांडी वगैरे बघा. हे बघा मांदेली.
बघ ढोमी पण आहे. ढोमी किती मोठी मोठी साईजमध्ये आहे. दादा, ढोमी कशी आहे?
ऐंशी रुपये पाव किलो.
ऐंशी रुपये पाव किलो. तर मित्रांनो, ऐंशी रुपये पाव किलो आहे ढोमी. दांडी, कर्दी, जवळा.
कोण नाही इकडे मेरे बाल.
कर्दीमध्ये पण तुम्हाला व्हरायटी मिळतील इथं. पाखड ही कशी किलो आहे?
हे अडीचशे रुपये पाव.
अडीचशे. तर मित्रांनो, पाखड आहे, अडीचशे रुपये पाव किलो आहे. बघा, त्याच्यामध्ये छोटी मोठी साईज भेटून जाईल. आणि बोंबील पण आहे बघा मोठ्या मोठ्या साईजमध्ये. I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा taloja dry fish मार्केटचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ नेक्स्ट प्लेसमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.